नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता होळी येत आहे आणि होळी येत असल्यामुळं ना आपल्याला होळीसाठी गौऱ्या थापायच्या आहे शेणाच्या. तर इकडं तयारी चालू आहे. आता इकडं कागद आथरून घेतोय अगोदर, कागदावरती गौऱ्या थापायच्या.
नको नको.
उन्हाचा अंदाज बघून, कारण की इथे झाडं असल्यामुळे सावली नाही आली पाहिजे त्यांच्यावर. आहे अजून नऊ दहा दिवस. बघा शर्विल कसा बघतोय. नऊ दहा दिवस आहे, पण मग व्यवस्थित आपल्या गौऱ्या उन्हामध्ये चांगल्या कडक झाल्या पाहिजे.
ए माझी नको मारू ना.
असं कागद आथरून घेणार आहे आपण अगोदर
वरायला मी लागली तिला मारलं तिला.
आणि मग आपण गौऱ्या थापणार याच्यावरती. बघा पोरं कसे ओरडते. आता इकडे ना कागद आथरून झालाय आणि शर्विल बोलतोय की गौऱ्या कशा थापताय. इकडे बघा आम्ही वांग्याची झाडे लावले गेटमध्येच.
किकूच बघा
जांभळीचं झाड मस्त झालंय.
जांभ जांभळीचं नाही, किकूच आहे.
मग कशाचं आहे?
किकूच जांभळ
चिक्कू नाही, जांभळ आहे, जांभळ. इकडे वांग्याची रोपं लावली, छान झाले.
रोप लावले नाही, काल लावले,
मग काय केलंय बघा, पपई, थोडेसे कोथिंबीर पण आहे.
मोठी झाली की.
बघा किती छान आहे, मस्त एकदम हिरवीगार आहे.
नको
आता गौऱ्या थापायच्या म्हटलं आपल्याला ना शेण आणावं लागेल गायांखाली. बघा
मला म्हणत काय नाही
आता हे शेण आहे ना, या सगळ्या शेणाच्या गौऱ्या थापायच्या. आता बघा शेण आणलंय आणि आता गौऱ्या थापायच्या आपल्याला अशा. बघा आता गौऱ्या किती महाग भेटत्या विकत ऑनलाईन, तुम्हाला तर माहीतच आहे.
विकत नाही, आपण घरीच बनवतोय.
हा, आणि आम्ही काही विकत नाही घेणार, आम्हाला गाय आहे.
शेणाच्या बनवतो आम्ही का शेणाच्या बनवतो लई दिवसांनी गौऱ्या.
हा, आम्ही घरीच बनवणार आहे, है ना.
आम्ही का विकत घेणार नाही, आम्ही आम्ही फक्त आमच्या शेणाच्या गौऱ्या बनवणार आहे.
बघा अशा गोल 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 मस्त गौऱ्या थापायचं काम चाललंय. ऑनलाईनला पाचच गौऱ्या दोनशे अडीचशे रुपयाला भेटत्या. म्हणजे बघा शेणाची गौरीसुद्धा विकत घ्यायची वेळ आली आजकाल, कारण की गावाकडे गाया पाळणे किंवा शेती करणे प्रमाण कमी झाल्यामुळे ही वेळ आली आहे.
ऑनलाईन ऑनलाईनला नाही शेण. आणि की काय बडबड चालले. कोणता गौरी सापून झालाय
बघा तुमच्या पण लक्षात नसून राहिलं होळी आली गौऱ्या थापायच्या आहे, तर व्हिडिओ बघून तुमच्या बरोबर लक्षात येईल.
आई, एकच गौरी सापणार आणि अजून एक सापणारी आणून
हम्म बघा याचीच बडबड बघा किती.
याची काय आपण
आता ना एवढ्या गौऱ्या आपल्या थापून झाल्या आहे. आणि अगोदर आहे ना ग्रामीण भागामध्ये इंधन म्हणून आहे ना गाया म्हशांच्या गौऱ्या थापल्या जायच्या, त्यामुळे प्रदूषण कमी व्हायचं, आजार कमी व्हायचं. आता सगळंच आता सगळंच बदलत चालल्यामुळं या अशा जुन्या परंपरासुद्धा तुम्हाला बंद होताना दिसत आहे. मग अशा पद्धतीनं आपल्या होळीसाठी गौऱ्या थापायचं काम चाललंय. आणि आज आपण होळी येणार आहे म्हणून अशा पद्धतीनं गौऱ्या थापायला घेतलेल्या आहे. तुमच्याही लक्षात नसेल की होळी आलेली आहे, गौऱ्यांची तयारी करायची आहे, तर व्हिडिओ बघून तुमच्या नक्कीच लक्षात येईल. यासाठी लवकरात लवकर हा व्हिडिओ बनवलेला आहे. अशा पद्धतीने आम्ही इकडे एक्कावन्न गौऱ्या थापलेल्या आहे. एवढ्या गौऱ्या आम्हाला होळीसाठी लागतात, जेवढ्या लागतात तेवढ्या थापलेल्या आहे. आणि हो, तुम्हाला जर आमचे असेच गावाकडील व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका. असेच तुम्हाला भरपूर काही नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मिळतील. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.